DYSP PCR doctor Ashok Bagul sir संविधान चौकामध्ये आलेले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी अभिवादन केलेलं आहे. आज संविधान दिवस आहे, काय सांगाल सर?
सर्वप्रथम मी लोणारे साहेब आणि सर्व मीडियाचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो, कारण की डॉक्टर आंबेडकर साहेबांना ज्या पद्धतीची लोकशाही अपेक्षित होती त्यामध्ये आपला रोल खूप महत्त्वाचा आहे. So we respect all the media man for putting up the facts of the matter before the entire public so that we all can develop together. आपणा सर्वांना कल्पना आहे की 1979पासून 2015पर्यंत आजचा दिवस हा Law Day, National Law Day म्हणून साजरा होत होता. मात्र 2015पासून याला केंद्र शासनाने संविधान दिनाचा दर्जा दिलेला असून महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव आंबेडकर, ज्यांचं संपूर्ण जग अतिशय आदराने आणि अभिमानाने, सन्मानाने नाव घेत असतं, त्यांच्या कार्याचा सगळ्यात मोठा सेलिब्रेशन म्हणजे संविधान दिन आहे. भारतीय राज्यघटना ही sovereign socialist secular democratic republic आहे. म्हणजे भारत हे सार्वभौम प्रजासत्ताक धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे. Preamble of Indian Constitution defines our nation. आपलं राज्य, राष्ट्र काय आहे याची व्याख्या डॉक्टर आंबेडकरांनी जी केलेली आहे ती आजच्या दिवशी, संविधान दिनाच्या दिवशी सर्वांनी प्रकर्षाने लक्षात ठेवावी अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि डॉक्टर आंबेडकरांचं जे ते मूळ उद्देश होता की आम्हाला लोकांना मूलभूत अधिकार द्यायचे आहेत, त्यासोबत आपण सर्वांनी मूलभूत कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांचंही कृपया पालन करावं, निर्वहन करावं, so that we all can create the genuine and responsible citizen of not only our nation but of the entire world who are caring about the violation of their fundamental constitutional, legal, procedural rights, but they are equally conscious about their duties and responsibilities as well. जबाबदार भारतीय नागरिक निर्माण करणं हे डॉक्टर आंबेडकरांच्या घटनेचं जे उद्दिष्ट आहे ते आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला विनंती करू इच्छितो की सर्वांनी जबाबदार भारतीय नागरिक, जागतिक नागरिक बनण्याचा प्रयत्न करावा. आपल्याकडून कोणाच्याही हक्काचं उल्लंघन होणार नाही आणि आपणही आपल्या हक्कांच्या बाबतीत जागरूक राहावं अशी मी विनंती आपल्या मार्फत करतो.
सर, एक बन्सल सर या ना, तुम्ही पण या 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 या. सर या इथे. सर, माझ्या एक तुम्हाला एक प्रश्न आहे बागुल सर. निवडणूक आयोगाची स्थापना या संविधानामुळेच झालेली आहे. काय वाटतंय तुम्हाला, निवडणूक आयोग जो बसलेला आहे देशाचा, तो संविधानाच्या मार्गाने चालत आहे.
As we all know, there are some constitutional provisions, म्हणजे घटनादत्त संस्था आहे निवडणूक आयोग ही आणि त्याचा मूळ उद्देश असतो to ensure free and fair elections, म्हणजे निवडणुका या खुल्या आणि निर्भय वातावरणात पार पाडाव्यात आणि to ensure that level playing field is provided to all the candidates, म्हणजे सर्वांना समानता. Article 14 of Indian Constitution, equality before law, यानुसार सर्वांनी काम करावं अशी अपेक्षा आहे. आणि लोकशाहीचं सगळ्यात मोठं सेलिब्रेशन जे असतं निवडणुका, त्याच्यामध्ये सर्वांनी आपला अधिकार बजावलेलाच आहे. मी आपल्या मार्फत लोकांना ही विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी घटनादत्त अधिकारांचं, कर्तव्यांचं आणि जबाबदाऱ्यांचं पालन करावं.
निश्चितच संविधानाच्या मार्गावरच सर्वांनी चालायला हवं, संविधानाचं पालन करायला हवं, असं डॉक्टर अशोक बागुल सरांनी सांगितलेलं आहे. आमच्यासोबत निवृत्त ACP Bansod sir आमच्यासोबत आहेत, राजरत्न बनसोड सर. आम्ही त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. तुम्ही आजही डिसिप्लिनच आहात, काय सांगाल? आज संविधान दिवस आहे, देश संविधानाच्या मार्गावर चालत आहे.
बरोबर आहे, देश संविधानाच्या मार्गावर चाललाय आहे, परंतु काही तथाकथित लोक, संघटना, संघ म्हणा, हे अजूनही संविधानाला मिटवण्याचा खूप प्रयत्न सुरू आहे. ते म्हणतात संविधान बदलणार नाही, परंतु बदलण्याचा हेतू नक्की आहे. त्यासाठी आंबेडकरी जनतेनं एकत्र येणं फार गरजेचं आहे. हा समाज एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी लढा देणं फार आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही आमच्या शाक्य संघातर्फे बराच आम्ही प्रयत्न करणार आहोत. या देशाचं निवडणूक हे बॅलेट पेपरद्वारे व्हावी अशी आमच्या आंबेडकरी जनतेची इच्छा आहे.
निवडणूक जी आहे ती बॅलेट पेपरने व्हावी अशी मागणी आता नागपुरातून होत आहे. DYSP doctor Ashok Bagul sir आहेत हे आणि राजरत्न बनसोड सर आहेत हे, जे निवृत्त ACP आहेत. त्यांनी आपल्या भावना या संविधान दिनी व्यक्त केलेल्या आहे. त्यांची एकच मागणी आहे की संविधानाचा जो वाचन करेल तो वाचेल आणि संविधानाच्या मार्गावरच हे देश चालायला हवं, असेही आम्हाला या दोन्ही अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन सर. आपण बघत राहा IBM TV 9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.